रामराम मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि पावसाने रिमझिम रिमझिम सुरुवात केलेली आहे. आज या व्हिडिओतून आजचा जो काय बिझनेस होणार आहे तो तुम्हाला या मिनी ब्लॉगमध्ये दाखवून देणार आहे. मित्रांनो, सकाळी साडेसात आठ वाजता गाडी काढली होती, तर आता स रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आता पार्किंगमध्ये आलो आहे आणि गाडी बंद केली आहे. तर आजचा बिझनेस आहे टोटल पंधराशे एक्याण्णव रुपये. बाराशे एकोणनव्वद रुपये उबेरमध्ये बनवले आणि एक ट्रिप मीटरची मारली तीनशे दोन रुपयाची. असा टोटल मिळून पंधराशे एक्याण्णव रुपये बिझनेस झालेला आहे. चला तर मग अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू.